Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
काम हे काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे. छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान काँग्रेसचे सरकार आल्यानंतर दहा दिवसात कर्जमाफी दिली जाईल ही काँग्रेसचं अभिवचन हे प्रचाराच्या दरम्यान जे होतं, किंबहुना जे त्यांनी घोषणा पत्रामध्ये दिलं होतं त्याची सुद्धा अंमलबजावणी सरकार आल्यानंतर या तिन्ही राज्यामध्ये काँग्रेस सरकार आल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय हा काँग्रेसने केला. परंतु आपण पाहतो एकीकडे भाजपकडून निवडणुकीत दिली जाणारी आश्वासनं आणि काँग्रेसकडून दिली जाणारा शब्द यामध्ये खूप फरक आहे. आमचा हा शब्द पाळण्यासाठी आहे आणि त्यांचा शब्द हा फिरवण्यासाठी म्हणजे जुमलेबाजी एवढाच पुरती विषय मर्यादित आहे. त्यामुळे आदरणीय राहुलजी गांधी यांच्या अत्यंत दूरदृष्टीने जाहीर केलेल्या या योजनेची केंद्रात काँग्रेसचे सरकार आल्यानंतर अंमलबजावणी शंभर टक्के केली जाईल अशा प्रकारचा हा क्रांतिकारी निर्णय आहे, ही क्रांतिकारी घोषणा आहे आणि त्याची अंमलबजावणी निश्चित होणार याबद्दल कोणालाही शंका मानायचं कारण नाही आहे. जगातल्या कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा सरकारने असा निर्णय घेतल्याचे आजवरी कुठे ऐकण्यात आलेलं नाही. त्यामुळे अन्न सुरक्षा कायद्याप्रमाणेच या निर्णयाची देखील आंतरराष्ट्रीय नोंद घेतली जाईल असं निश्चित म्हणावं लागेल. पुन्हा राहुलजी गांधी यांच्या निर्णयाबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. याच्यामध्ये महाराष्ट्राच्या संदर्भातल्या ज्या काही थोडी माहिती माझ्या समोर आहे ती म्हणजे एकंदर याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये काय होणार. एकतर महाराष्ट्राला गरिबी मुक्त करणाराचा हा धोरण आहे. प्रत्येक गरीबाला किमान वेतन त्यातून मिळणार आहे. जगाच्या इतिहासामध्ये अशा कुठल्याही तऱ्हेचं पाऊल उचललं गेलेलं नाही. सव्वाशे कोटी जनतेला काँग्रेसच्या राज्यामध्ये वैशिष्ट्य दृष्ट्या एक वैश्विक दृष्ट्या ऐतिहासिक असा माहितीचा अधिकार, शिक्षणाचा हक्क आणि अन्नसुरक्षा कायदा हे तिन्ही दिलेले आहेत. राज्याचं, महाराष्ट्र राज्याचं आर्थिक सर्वेक्षण तसेच जनगणना राज्यातील जर पाहिली तर सतरा पूर्णांक चार टक्के म्हणजे सुमारे दोन कोटी लोक दारिद्र्य रेषेखाली राहतात. मी महाराष्ट्र स्पेसिफिक सांगतो, हे दोन कोटी लोक या योजनेचे थेट लाभार्थी असणार आहेत. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात यावर अधिक स्पष्टता ही त्यानंतर निश्चितच होईल.
देशाच्या जी डी पीच्या एक पूर्णांक तीन टक्के रक्कम या योजनेवर खर्च होईल असे पंतप्रधानांचे माजी मुख्य आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यम यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे या योजनेला भाजपकडून अव्यवहार्य म्हण अव्यवहार्य म्हणणे चुकीचे आहे. म्हणजे भाजप जी म्हणते योजना अव्यवहार्य वगैरे आहे, म्हणजे खुद्द अरविंद सुब्रमण्यम यांनीच म्हटलेलं आहे की या योजनेवर वन पॉईंट थ्री पर्सेंट रक्कम योजना खर्च होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि बाकी मनरेगा आणि अन्न सुरक्षा कायदा आम्ही आणला, त्याचाही फायदा होतोय. म्हणजे काँग्रेस प्रणित युपीए सरकारच्या कल्याणकारी योजनांमुळे संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार युपीए सरकारच्या दहा वर्षाच्या काळात अंदाजे सत्तावीस कोटी गरिबांना गरिबी रेषेवर आणण्याचं काम युपीए शासनाच्या वेळेस झालं. भाजप सरकारच्या मात्र या काळात कुपोषण आणि भूकबळीची समस्या ही अतिशय गंभीर झालेली आहे. म्हणजे ग्लोबल हंग हंगर इंडेक्समध्ये भारत नायजेरियासोबत एकशे तीन क्रमांकावर आज गेलेला आहे. म्हणजे आज आपली तुलना ही ग्लोबल हंगर जशी तुलना जर केली तर नाय नायजेरियासोबत आपली तुलना होऊन दुर्दैवाने आज होऊ लागलेली आहे. देशाभरात भूकबळीच्या घटना गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. आपण पाहतो की पालघर जिल्ह्यामध्ये अनेक कुपोषणग्रस्त बालकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे हे सगळे विषय मी असं मांडत आहे की महाराष्ट्र स्पेसिफिक काही विषय आहेत आणि राष्ट्रीय घोषणा जी काही झालेली आहे त्याची अंमलबजावणी निश्चितच काल काँग्रेस अध्यक्षांनी केल्यामुळे मला वाटतं की काँग्रेसचा एकंदरीत पुढचं पाऊल जे राहणार आहे ते स्पष्ट संकेत, एक धोरणात्मक स्वरूपाचे संकेत काँग्रेस अध्यक्षांनी काल व्यक्त केले आणि काँग्रेस सरकार आल्यानंतर निश्चित याची अंमलबजावणी होईल.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.